इयत्ता सहावी नागरिकशास्त्र, सत्र दोन, संकलित चाचणी दोन, उजळणी व सराव. घटक तीन, ग्रामीण स्थानिक शासन संस्था. ग्रामीण भागातील स्थानिक शासन संस्था. एक ग्रामपंचायत, दोन पंचायत समिती, तीन जिल्हा परिषद यांनाच एकत्रितपणे पंचायती राज्यव्यवस्था असे म्हटले जाते. तीनही ग्रामीण शासन संस्थांच्या निवडणुका दर पाच वर्षांनी होतात. ग्रामपंचायतीच्या सभा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा सचिव असतो. त्यांची कामे ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहणे व विकास योजना लोकांना समजावून सांगणे. गावात राहणाऱ्या मतदारांची सभा म्हणजे ग्रामसभा होय. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान सहा सभा होणे बंधनकारक आहे. पंचायत समिती एका तालुक्यातील सर्व गावांचा एकत्रित असा विकास गट असतो. विकास गटाचा कारभार पाहणारी संस्था म्हणजे पंचायत समिती होय. ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांना जोडणारा दुवा पंचायत समिती असते. पंचायत समितीच्या सभा बोलावणे व सभांचे कामकाज चालवणे ही जबाबदारी सभापतीची असते. अर्थात पंचायत समितीच्या सभांचे अध्यक्षपद सभापतीच घेतात. जिल्हा परिषद प्रत्येक जिल्ह्यासाठी एक जिल्हा परिषद असते. महाराष्ट्रात सध्या छत्तीस जिल्हे आहेत, परंतु जिल्हा परिषदा मात्र चौतीस आहेत. कारण मुंबई शहर जिल्हा व मुंबई उपनगर जिल्हा हे ग्रामीण लोकवस्तीचे भाग नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी जिल्हा परिषदा नाहीत. जिल्हा परिषदेच्या सभांचे अध्यक्षपद जिल्हा परिषद अध्यक्षाकडे असते. जिल्हा परिषदेने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी करतो. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सी ई ओ यांची नेमणूक राज्य शासन करते.
पुढील गोष्टींसाठी कोठे जाल? छोट्या भावंडाच्या लसीकरणासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र. वडिलांबरोबर सातबाराचा उतारा आणण्यासाठी तलाठी कार्यालय. नव्या खत नव्या खताचा वापर करण्याविषयी माहिती मिळवण्यासाठी गावातील कृषी सेवक कार्यालय. अशुद्ध पाणी पुरवठ्याच्या विरोधात तक्रार करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय. जन्माचा दाखला मिळवण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय. उत्पन्नाचा किंवा जातीचा दाखला मिळवण्यासाठी तालुक्याचे तहसील कार्यालय. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरवी संविधान दुरुस्ती झाली. या दुरुस्तीने ग्रामीण व शहरी स्थानिक शासन संस्थांना संविधानात महत्त्वपूर्ण स्थान दिले. शहरी स्थानिक शासन संस्था: एक नगरपंचायत, दोन नगरपरिषद आणि तीन महानगरपालिका. महाराष्ट्रात प्रथम मुंबई शहरात महानगरपालिका स्थापन करण्यात आली. शहर होण्याच्या प्रक्रियेत जी गावे असतात तेथे नगरपंचायत कामकाज पाहते. नगरपरिषदेच्या आर्थिक प्रशासनावर नगराध्यक्ष लक्ष ठेवतो. धन्यवाद मित्रांनो.